हे काय लवंग दिलेली, ह्याचं काय करायचं आहे?
लवंग. तोंडात पकड तुझ्या, हे दातात.
दातात कसा
म्हणजे तुमच्या दाताने काढून घ्या.
ही ते गावली आहे वाटतं तुका, गाव दिसत नाही कसा?
साखरेचे गोळे. श्यामसुंदरांचे नाव घेते देवाच्या.
काय?
आता
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, लग्न झालं, पाच परतावन झालं आणि आज आहे हळद उतरवायची. तर आमच्या कोकणामध्ये लग्न झाल्यानंतर हळद उतरवण्याचा कार्यक्रम असतो, तर तोच आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. आमच्या वाडीतलं सगळं महिला मंडळ आता आमच्या घरी येणार आहे आणि त्याच्यानंतर हा हळद उतरवण्याचा कार्यक्रम होईल आणि लग्न झाल्यानंतर जे खेळ खेळले जातात ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळीजणं तयार झाली आहेत मस्तपैकी. इकडे आई आहे, इकडे प्राची वहिनी आणि इकडे आहे आरुश्री आणि प्रणाली वहिनीनी काल गेली मुंबईला, सावी, प्रणाली वहिनी आणि चेतन दादा. तर आत्ता काय असतं आज?
हळद उतरवायचे.
म्हणजे काय काय करतो?
आता येणार आहेत बायका वाडीतील, मग तयारी काय करायची ती सांगणार आहे.
अच्छा,
व्हिडिओ मध्ये दाखवली जाईल.
व्हिडिओमध्ये दाखव.
व्हिडिओमध्ये समजत म्हणजे तुमका माहीत नाही थोडक्यात.
मला काय माहिती नाही, आईला माहित आहे.
मग पण व्हिडिओ मध्ये सस्पेन्स काहीतरी थोडं दाखवलं.
अच्छा, okay, suspense.
हा.
Oh my god, चला.
suspense आहे ना काय, तर मग नंतर.
आणि बरेच जण विचारत होते आई लग्नामध्ये जास्त दिसली नाही, सांगत आता बघ खरं कारण सांग ना.
आता बघा ना,
आई लवकर घरी आली कारण इकडे जेवणाची वगैरे तयारी करायची होती आणि बाबांची तब्येत जरा बरी नसते, त्यामुळे ते पण घरीच होते.
कारण जेवण बनवण्यासाठी घरी घेऊन इले महिला बायकांका. म्हणून इलय.
येस, तर आता पुढची तयारी बघूया काय करतायत ती. सगळेजण येतील वाडीतली नवीन नवरी. <laughs> तर बऱ्याच व्हिडिओमध्ये असे बोलतात की तुझे बाबा का दिसत नाही, लग्नामध्ये पण नव्हते, तर त्याचं कारण आता बाबाच सांगतील.
लग्न व्यवस्थित पार पडलं, आनंद झाला. दोन्ही वधूवरांस खूप खूप आशीर्वाद. माझी तब्येत थोडी खराब असते आणि त्यामुळे मी सहसा समारंभात जात नाही, म्हणून मी कुठे दिसत नाही. त्याबद्दल मलाही मनाला वाईट वाटतं, पण परिस्थितीप्रमाणे मी वागतो.
बाबांना अस्थम्याचा त्रास आहे, दम लागतो, जरा जरी चालले ना तरी दम लागतो. वाडीतली सगळीजणं आली आहेत आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
बरोबर सांगले आणि आधीचा डोला आणि थंय ह्या करू
आता उतरू
चला, आधी काय खांबाची, सावरीचा खांब आणि आंब्याची डेळी.
उतरू शाप मोडून ठेव, दाबून धरून. तशी
भांडी तरी नाही घासत.
सांगत नाही. आता ज्योतीची उतरूची आहे.
झाली इकडे आधी उतरवली आणि आता या साईडला मी बसा.
आधी कपाळाक लाव.
प्रत्येकान उतरूची.
मी लावत ना हळद उतरू.
हात खेका लावतो.
काय
आम्ही किती सांगत होतो त्या रंगात
हळदीचं नाव तर
हात लावून नाही, प्रत्येकाला नाव घेऊ काय ना. माझा एक प्रॉब्लेम हा.
कसलो तुझो प्रॉब्लेम?
पाठ होणं नाही ना मालवणी. पुण्यातली लोक म्हणतात सगळी भारी तयारी करून आली, पण तुमची भाषा नाही कळणार ना आमका.
हो हो हो.
त्याका उद्या म्हणजे फिराक बरा.
उद्यापासून
त्यांका घाई लागली माझी आधी.
माझी मी एकदा जातोय.
बाहेर नाही जाऊ.
बाहेर पडत गावत नाही, पिसावं कधी फिरतो आणि कधी नाही. हो, ठाव नाही जायचा.
सांगा बरं, कपाळात लावा, गंध लावा, टिकली लावा, भट कसं
तुम्ही आता बसलाच सांगा पायात ना सगळं.
नानी आधी डोकीक लाव.
लावलं, परत लाव.
लावलंय.
मी लावलंय बाय.
नाणी लावलं.
पुण्याच्या सारसबागेत रामाचे मंदिर, रामाच्या मंदिरात सीतेची मूर्ती, रामाच्या बाजूला सीतेची मूर्ती, सीतेच्या कमरेवर कळस, प्रथमेश रावांचे नाव सांगते, मला नाही आळस.
आता ह्या म्हणतो कलू पलू.
इकडे लसू तिकडे लसू, मी आणली सायकलीवर बसू, सुरेश गेला रुसू, त्यांका ना पालखीत बसलो.
आता या घेताना.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, संतोषरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
शंकराच्या हातात डमरू, श्रीकृष्णाच्या हातात बासरी, चंद्रहासरावांचे नाव घे, चंद्रहासराव सोबत त्यांचे आहे सुखी सासरी.
वा, डमरू.
आणि
खडे.
रामेश्वराच्या मंदिरात उंच उंच कळस, सुधीररावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे वा.
स्क्रीनशॉट मारू लागले.
असाच घेऊ काय शॉर्टकट, पटकन येतात.
होय होय, दोन अक्षर.
लई काही तर बावरा होतात मध्ये मध्ये. कोण आहे? घार की हा.
त्यातले ह्या का कोंबड्यांका बघता का पोरा सोडून घातलं.
घारा कशी ह्या शिकरू.
मध्ये बघ.
घार की.
नाही.
शॉर्टकट घेतली.
चांदीचे वाटये,
क्लोज घे, क्लोज.
साखरेचे गोळे, श्यामसुंदरांचे नाव घेते देवाच्या
देवाच्या
असं इसराग जाता.
नाही, परत नाही,
परत
गोळे. साखरेचे वाटी आहे, साखरेचे गोळे, श्यामसुंदरांचे नाव घेते देवाचे वेळ. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सतीशरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी, राजारामराव माझ्या कुंकवाचे धनी.
शंकराच्या पिंडीवर बेल्याचे वाकून शशिकांत बायकांचं नाव घेतो, सगळ्यांचा मान राखून.
पहिले तुम्ही घ्या.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. आरुश्रीने केलेला पसारा अमोलने तो सावरायचा.
काम आवडतं मला.
सावरू घ्या आता.
आता काय? आता काय?
आता तू घे.
व्ह्यूजसाठी कंटेंट बनवतो मी खास, व्ह्यूजसाठी कंटेंट बनवतो मी खास. आता माझ्या आयुष्याची कंटेंट आहे आरुश्री माझी खास. काय करतो रसना?
आता आता थोडं दिसायचं बंद आलं. बंद करा, बंद करा.
काय या? काय हा? ठेवला मोठा बांधा. हा रसना.
ही माझी ठेवते. ती दिसते लवकर भेटली.
आता काहीतरी गेम आहे.
बारकीवाली नंतर भेटली नाही ना, जरा उशीर लागतो.
अंगठी शोधायची म्हणजे काय? हा? गमली तरी काढायची नाही.
दोन हातानी.
दोन हाताने कशी? एका हातात. त्यांचं एक हाताने.
गावात त्याची अंगठी.
हो, पटकन सोचते बाबा.
तू काढा.
तर तुमची घालूया.
गावात त्याची म्हटलं माझी काढूया. खयची टाकूया?
तुमची.
चला जर कॅमेरामॅन पळतो. माझी येत
नाही, ज्योती तूच काढायची.
तुझी लहान.
टाकू?
तूच काय करतो, बाकीची ढवळा ना अशी काय करतास?
काय ढवळा आणि
हे हरवल्यासारखी कर.
ह्याच्यात काय हरवतं?
हे बघू तर नसतं यार, फक्त अंदाजे तुम्ही हे करा ना.
फुला कमी झाली.
नाही, नाही,
नेले.
शोधा
शोधा.
हे बघ, हात रिकामी आहे.
काय बोलता?
नाही, हा काहीतरी.
कोत नाही तो छाया ज्योती धरून आता का तुका जावतली?
हे बघ.
नाही नाही, तिची ज्योती कोत धरून.
आहे. एका गावली वाटतं तुका, गावली ते गावली आहे वाटतं तुका. गाव दिसत नाही कसा? हो नाही, तुझ्या हातात होती.
कुठे? सटकली.
हातात गप.
हो, खरंच सटकली.
अबे गावत नाही कशी? तू घातलं असतं हातात.
नाही.
दाखव. गावात कशी नाही? अरे नाया नाया.
तिच्या हातात.
तेच म्हटलं माका आधी लागली. दाखव.
आता ही माझी ना.
तुझी झाली आता.
हा.
आता ही माझी झाली.
आता तुझी टाक बघूया कोणा गावात.
आता नको.
कोणाक गावली?
ज्योती.
चांगलं.
आधी सांगतात घालून ठेवलं.
त्याचा उपवास आहे, लाडू खायचं.
आता ही माझी झाली.
40,000 फटको बसलो. आता दुसरे गेम हे नको, लॉस होऊ.
तुमका हवी तर माझ्या हातातून घ्या, मुठीतून.
हा.
हा. एका हातानेच पण.
मग माझी डाक मग.
हा.
अरे लय ताकद आ.
तो टाकी एक त्याला या करतो धरता तो.
नाही, एक दोन हाताने.
नाही.
दोन हाताने नाही, एकाच हाताने.
परत डाकू नको उघडलेलं बोट.
हो, सांगतो.
उघडलेलं बोट परत ढाकू नको.
ए, पेटून टाकी.
हा? असं नाही, मग उघडायचीच नाही संध्याकाळपर्यंत. नाही.
त्याच्या मला तुका 15 झाला बाबा.
40,000.
अजिबात.
40,000.
दोन हाताने.
दोन हाताने, एका हाताने. ते टाकी बाजूला करा, तुम्ही तिकडे काय करताय?
जोर लागता टाकी.
हात काल हात वर धर, हात वर धर, हात वर धर.
काहीच उपयोग नाही बघू.
सुट्टा गेल्यावर लगेच हलवलं.
रडतात काय बघ.
नाही लय ताकद आ. उघडत नाही.
सोड ते आता सोडून दे तू त्याका. नाही भेटायची तुका ती.
नाही.
माका सोडूचे नाही 40,000.
म्हणजे त्याची बोटा दुखतली.
माझी दुखली.
त्याची दुखली.
मग 40,000 सोडूचे नाही.
नको सोडू.
अरे
हे बोटा दुखतली.
सोड सोड आता सोड.
नाही मोडीस.
असते असते सोड.
सोडूचा नाही आता.
नाही.
असते असते सोड.
40,000 जाते रे माझे. गेले गेले.
आता उघडलेली परत दाखवू नको.
नाही नाही.
मग ते खाचत गावात. अरे नाही यार.
तोंड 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 वरती हे कर ना, असं झूम कर त्याच्या.
नाही यार, नको.
असं समोरून कर ना कशी ए ए कर.
नको. अरे नाही उघड.
तडसून जा.
उघड. अरे नाही.
हैराण जायत हैराण.
अरे नाही खरंच.
हात सुटली.
साक्षी नको आलेले
नाही
रे त्याची बोटा दुखतली.
गावली. हा.
आता दमला आता.
फायनली 40,000 गावले.
घेतली.
आम्ही सोडली.
हो सोडलं. तर आता आमच्याकडे हे काय
लवंग.
लवंग त्याचं नाव येत नाही.
लवंग दिले नी, ह्याचं काय करायचं?
तोंडात पकड तुझ्या. हे दातात.
आणि
दातात पकडूच असता.
दातात असा
हा आणि
म्हणजे तुमच्या दाताने काढून घ्या.
ही
ओढ.
अरे
चावशात आहे का माका?
सगळ्यांनी डोळे बंद करा. तुम्ही नाही.
आणखी दिला
मी नाही काय साक्षी कसून आणलं हे लवंग
वेळ लावू नको हा, पटकन घ्यावा.
आता
आम्हाला
वाटियो.
मोठी अशी आमच्या तिकडे
मंदा पडतो.
तिखट हा. हा.
तिखट झालं.
तिखट झालं.
तिखटच खोकल्याक बघ दाडे घालतात.
वहिनीने सगळ्यांसाठी नाश्ता केलाय,
पण नाश्ता कोणा काय अजून कोणा
खिचडी आणि चहा.
गो कोणा काय अजून
आज उपवास आहे ना सगळ्यांचं?
गो पोरांनो कोणा काय तो घेवा
आज श्रावण श्रावण नाही, आज मार्गशीर्ष महिन्यातला
उपासाची तुका खाजा आता.
तुका
गुरुवार आहे.
घे वया लाजा नको माका.
साक्षी तोंड काय लपवतं?
कोणा वया
आमचे कॅमेरामॅन
घे बघू.
घ्या वया लाजा नको.
लाजा नको, मागा नको, पोटभर खा.
माका गो काय लागतं
<laughs> आई एक आता एक खुर्ची आणूची आहे, आराम खुर्ची,
बघ बाबा घेऊन या.
कड येता न्ही.
नरम ध्यान कोडी आता
आराम खुर्ची. हा
नरम
नरम को आनंदी नाही तर फिरती घेऊन ये अशी गोल गोल फिरायची.
हा, गोल फिरतात अशी.
म्हणजे तवशाकडसून बघित रे.
बसान बघायचं आता फक्त.
बस.
कधी हाडतस ती सांगा आधी.
ऑर्डर केलं येतली लवकरच. आता मंगळसूत्र
बस. परत.
परतुचा.
परतवचा, लग्नामध्ये उलट होतं.
ती काय
आता मोठा पोरग.
आधी मोठा पोरग.
पाय माझं देवी.
आता बारके पोरग.
आजच्या व्हिडिओचे व्हिडिओग्राफर होते. दाखव तोंड दाखव, आज दाखव.
ही साक्षी असं येतं तोंड, ही साक्षी असं येतं तोंड,
शी असं आहे तुला आता. शी शी हस ना बाय, हस ना.
साक्षी असं येतं तोंड.
ए शपथ, कॅमेरामॅन तोंड लपवतात.
मागे गेलास तरी चालत असा.
दाखव ना, टाकतलंय मी चांगलं करून.
साक्षी
<laughs> कॅमेरामॅन आमचे लाजतात.
हो अशी असन रे.
आता काय होय,
माका काय माहित, माका काय
आता काय, आता काय असतला?
तांबेवर पण थंड पाणी लावू शकतास तुम्ही.
हा
हा ताप आणि
आताच सांगतोय, माका आपलं बाहेर नाही.
तांब्यावर पण थंड पाणी लावू शकत नाही.
थंडच होत होता.
आता एका व्हिडिओ आमका व्हिडिओ कोणी गाडी जरा बाजूक घेऊ होती.
चल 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 चला चला चल गाडी बाजू कोणा घेता गाडी बाजू करू गेला.
चला चला चला, थांबा गाडी बाजू करतोय. <coughs>
अरे गाडीत येत.
बसा बसा पाठी राहू ना
कल्याणी तू घ्या कर, आम्ही 5 जणांनी हात लावतो नाही तर
आता काय?
जरा
हा
घाल अंघोळ चल.
पाठी कॅमेरा थंडी वाजतली.
कल्याणी
थोडा
थंड आतो हे काय आधी पहिला घालतोय थंड
हा
अंग काढू नको.
काय नाही आता अंग काढलं
थंड नाही.
बापरे.
नाव काय होतं ना, नाव काय होतं ना घ्या.
पाच हे घाल.
काय अंग बिंग येऊच नाही, गरम हा बघा हात लावून सगळा घाला.
न्यावा भरपूर.
हात लावून बघा आधी तुम्ही सगळे.
हा अरे काय चालला?
हेंका लय नावची हौस आहे, हेंका घाला वरून.
हो.
नाही ते नानत ते त्यांका लावची नाही.
मी नाहतोय रोज.
त्यांका लय नानत नाही ते, एकदम एकदम नावया, एकदम नावया म्हणते.
झाला ती.
बस चला.
झाला.
चला आता ती.
आता हे करा.
झाला.
हा, झाला चल.
साबण लावचो असलं तर बाथरूम मध्ये जावा आता.
साबण लावलं ना तर जावा दोघा जण.
थांब.
जावा.
तर सगळं स्पष्टीकरण.
अरे तुझं तोंड दाखव, तुझं तोंड दाखव.
त्याका येत नाही सांगा तर सगळं आपण म्हणा घेत नाही.
असा असा.
हा.
हा, जाऊ नये आता. हम्म. चल.
झाला.
आता वर बघा.
हम्म.
तर मित्रांनो, लग्नानंतरचे खेळ खेळून झालेत, शेवटला आंघोळ घातली आहे आणि थंडेलो आम्ही. चला आता काय, तर आजचा हा हळद उतरवण्याचा आणि लग्नानंतरचे खेळ खेळण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.